श्री स्वामी समर्थ. मठाधिपती श्री प्रदीपदादांना कोटी कोटी प्रणाम. करता करविता तो, आपण निमित्त मात्र. हा विश्वास का एकदा दृढ झाला की स्वामी त्या शिष्याला कधीच एकटे सोडत नाही. संकटे छोटी असोत व मोठी, त्यावर सहज विजय प्राप्त होतो. स्वामींनी दिलेल्या प्रचितीमुळे गायत्री दळवी अशा दृढ विश्वासू झाल्यात. ऐकूया तर मग त्यांचा हा अनुभव. नमस्कार दादा. दादा आणि ताईंना सुद्धा माझा नमस्कार. मी गायत्री दळवी, मुंबईहून. माझा अनुभव मला सर्वांना सांगायचा आहे. माझी फेब्रुवारी दोन हजार चोवीसला प्रमोशनवर बदली झाली, परंतु बदली अशा ठिकाणी झाली होती ती मला खूप त्रासदायक होती आणि तिथे असणारी अधिकारीसुद्धा खूप त्रास देणारे होते. तेव्हा मी दादांकडे सेवा मागितली आणि त्यांनी मला घोरकष्टक स्तोत्रांचा एकावन्न वेळा जप करायला सांगितला. तेव्हापासून मी श्रद्धेने मला जमेल तसा मी जप केला आणि त्याची प्रचिती मला एकोणतीस एप्रिलला आली. त्या अधिकाराची बदली झाली व मला मुंबई येथे पोस्टिंग झाले. हे सर्व स्वामींचा चमत्कार आहे. स्वामींवर निष्ठा आणि श्रद्धा ठेवली तर ते अशक्यही शक्य करून देतील, याच्यावर माझा विश्वास आता अजूनही दृढ झाला आहे आणि स्वामींवरची माझी भक्ती अजूनही वाढली आहे. असा स्वामींचा वरदहस्त आपल्या मस्तकावर हवा, हीच त्यांच्या चरणी नम्र विनंती. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आता वेळ झाली आहे इथे थांबण्याची. असेच स्वामी सेवेतून स्वामी भक्तांना आलेले अनुभव ऐकण्यासाठी आताच भक्तवत्सलच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसंच इंस्टाग्राम आणि फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हाला तुमच्या कुटुंबाला सुखशांती समाधान लाभो हीच स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.